फक्त एक वाटी बेसन पीठ वापरून आपण इथे खूप सारे हे स्पॉन्जी हलके फुलके ढोकळे तयार केलेले आहे. बघू शकता तुम्ही, एकदम जाळीदार असे हे ढोकळे तयार झालेले आहेत आणि ते तेवढेच हलके फुलके आहेत. आणि याच्यामध्ये आपण सोडा किंवा सिट्रिक ॲसिड, लिंबू सत्वाचाही वापर केलेला नाही. न सोडा वापरता आपण हे जाळीदार ढोकळे तयार केलेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हे आपल्या घरी उपलब्ध असतं, तेच घेतलेलं आहे. आणि हे बेसन पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे पीठ हे हलकं होतं आणि त्याच्यातले गुठल्या वगैरे निघून जातात. इथे एक बाउल घेतला आहे मी आणि ह्याच्यामध्ये तीन चमचे भरून दही टाकते आहे. हे आपलं घरचं साधं दही आहे, खूप जास्ती आंबट नाही आणि खूप साधंही नाही आहे. आणि या दह्यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, तर एक वाटी पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला हलवून मस्त असं ताक बनवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी दोन छोटे चमचे साखर टाकते आहे टेस्टसाठी. तुम्हाला जर साखर आवश्यक नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि हे मिश्रण आपण मस्त असं मिक्स करून बनवून घेऊ. इथं आपण चाळलेलं पीठ हे एका पातेल्यात टाकून घेतलं आहे. खोलगट अशा पातेल्यात हे पीठ टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकते आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही खूप जास्ती नाही टाकायची, एक पिंच एवढी हळद टाकायची आहे. आणि आपण जे ताक म्हणजे दह्याचं मिश्रण बनवलं होतं, ह्या मिश्रणाने आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सारखं हलवत आणि हलवताना फक्त एकाच डायरेक्शनने आपण हे पीठ हलवायचं आहे. एका डायरेक्शनने हलवत हे पीठ आपण मिक्स करून घेऊ. तरी हे पीठ मिक्स करणं हीच एक महत्त्वाची स्टेप आहे. ते व्यवस्थित एक डायरेक्शनने हलवून मिक्स करणं हे महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये एक चमचा भरून मी तेल टाकते आहे. तेल टाकण्याने ढोकळा हा सॉफ्ट होतो, गळ्यात अडकल्यासारखं असं वाटत नाही. आणि आता हे मिश्रण मी मिक्स करून जवळपास पंधरा मिनटं मी रेस्ट व्हायला ठेवते आहे. इथे ज्या डब्यात आपण ढोकळा हे वाफून घेणार आहे त्या डब्याला मी तेल लावून तयार करून ठेवते आहे. इथे पंधरा ते वीस मिनटं मी हे पीठ असं रेस्ट होत ठेवलं होतं. आता हे छान असं एक डायरेक्शनने हलवत मिक्स करत राहायचं आहे. पीठ हे असं मिक्स करून घेणं ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. हलवणं आणि ह्या पिठाला एकदम असं हलकं बनवणं ह्याच्यामुळेच ढोकळा हा एकदम परफेक्ट बनतो. तर हे मी पीठ हे असं ह्या कन्सिस्टन्सीमध्ये तयार केलं आहे. तर ह्याच्याने आपले ढोकळे एकदम परफेक्ट बनतात.
आता ह्याच्यामध्ये मी बेकिंग पावडर टाकून घेत आहे. तर एक छोटा चमचा तो अर्धा घ्यायचा आहे. अर्धा चम्मच मी इथे बेकिंग पावडर टाकून घेत आहे आणि मिश्रण आपण एकदा मिक्स करून घेऊ. आणि हे मिक्स झाल्यावर ह्याच्यामध्ये एक इनोचं सॅचे आहे, हा इनोचा सॅचे टाकून घ्यायचा आहे. आणि आपण हे पटकन असं हातानेच आता मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स केलं तर हे बॅटर एकदम छान असं फ्लफी आणि मस्त फुगून जातं. बघू शकता तुम्ही, इनो टाकल्यावर हे बॅटर एकदम मस्त असं फुगून गेलेलं आहे. आणि ह्याला पटकन मिक्स करून आपल्या ज्या भांड्यात आपण तयार करून ठेवलं होतं त्या भांड्यात हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आणि पुढची ही प्रोसेस खूप फटाफट फास्ट करायची आहे. इथे मी कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. पाणी छान उकळलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये पटकन आपण हे जो डब्बा आहे हा ठेवला आहे आणि ह्याला झाकून घ्यायचा आहे. एक पंधरा ते वीस मिनटं आपण ढोकळा हा तयार होण्यासाठी ठेवला आहे. इथे मी आपल्याला जे ढोकळ्याचा तडका बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये दोन छोटे चमचे भरून तेल टाकलं आहे. तेलात मोहरी ही तडतडल्यावर तीन ते चार मिरच्या ह्या अशा कट करून त्या टाकून द्यायच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक अर्ध्यापेक्षा कमी ग्लास पाणी आपण इथे टाकत आहोत आणि दोन ते तीन चमचे भरून हे साखर टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला ढोकळा टाकण्यासाठी हे पाणी इथे तयार आहे. हे पाणी आपण एकदा उकळून घेऊ. तर बघू शकता तुम्ही, आपण वरून जो तडका देण्यासाठी हे पाणी आहे हे तयार आहे. इकडे ढोकळाही आपला पंधरा ते वीस मिनटं झालेला आहे. पंधरा ते वीस मिनटं आपण फुल गॅसची फ्लेम ही फुल ठेवली होती आणि फुल फ्लेमवरच हे ढोकळा होऊ द्यायचा आहे, कारण त्याला सगळीकडनं व्यवस्थित हीट मिळून हा ढोकळा छान जाळीदार बनतो. तर इथे आपला हा ढोकळा तयार झाला आहे का आपण एकदा नाईफ टाकून हे चेक करून घेऊ. तर बघू शकता आपली नाईफ ही क्लीन आलेली आहे. याचा अर्थ ढोकळा हा छान शिजला आहे. आपण त्याच्या कड्या असे मोकळे करून घेऊ आणि ढोकळा जो आहे हा थंड झाल्यावरच आपल्याला काढायचा आहे. तर मी प्लेटमध्ये हा असा काढून घेत आहे. तर बघू शकता फ्रेंड्स, ढोकळा हा छान असा निघालेला आहे आणि मस्त असा हा ढोकळा तयार झाला आहे. आणि ह्याचे मी स्क्वेअर असे ह्याच्यामध्ये कापून घेत आहे फोडीमध्ये.
मस्त असा हा ढोकळा कट होत आहे आणि खूपच सॉफ्ट आणि मस्त ढोकळा हा तयार झालेला आहे आणि खूप छान असा बेक झालेला आहे. आपण जे पाणी तयार केलेलं होतं तडक्याचं हे याच्यावरून टाकून घ्यायचं आहे. याच्यावरून तुम्ही थोडंसं ओलं खोबरं किसून टाकलं तरी हे ढोकळा खूप छान असा दिसतो आणि टेस्ट पण मस्त येते. थोडीशी कोथिंबीर ही टाकून घ्यायची आहे. आणि इथे मस्त असा हा ढोकळा आपला तयार आहे. तर तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, तुमचा ढोकळा हा नक्कीच परफेक्ट असा बनेल आणि खूप जाळीदार असा हा तयार झालेला आहे. फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही या पद्धतीने बनवा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.